नमस्कार मंडळी, मी sajesh Patil तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आहे आपल्या घरगुती आणि आपल्या गावचे koparkhairane गावचे सुंदर सुंदर बाप्पा आता इथून येतील आणि आज आहे त्यांचा विसर्जन सोहळा. मागे तुम्ही माझ्या बघू शकता, एक गाव एक महाआरती. आणि थोड्याच वेळात बाप्पांचं सर्वांचं आता आगमन होईल. 6:30चा आरतीचा टायमिंग आहे. सर्व गावातले टोटल गणपती इथे येतील आणि तेव्हाच आरती चालू केली जाईल. मी दाखवतो तुम्हाला, व्हिडिओ संपूर्ण बघत राहा. आणि आपल्या गावातील पहिले बाप्पा आलेले आहेत, गणपती बाप्पा. आणि बघा मित्रांनो, आता सुरुवात झालेली आहे. आपल्या गावातील बाप्पांचं आगमन इथे झालेलं आहे. कमीत कमी 100च्या वर आकडा असतो गावातल्या बाप्पांचा. मी तुम्हाला दाखवतो, व्हिडिओ संपूर्ण बघत राहा. हे बघा, काही बाप्पा गाडीत, काही बाप्पा डोक्यावर घेण्यात येऊन येतील. हे बघा, आपल्या गावातील बाप्पांच्या मूर्ती तुम्ही बघू शकता कशा प्रकारे सजवलेले असतात. सुशोभित मूर्ती बघू शकता तुम्ही, आपल्या गावची परंपरा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा. हे बघा, बाप्पाला पालखीत आणलंय. हे बघा, श्री केशव जगू म्हात्रे यांचा बाप्पा पालखीत आणलेला आहे. गणपती बाप्पा मंगल. बघा, मृदुंगाच्या गजरात.
आमच्या कोपरखैरणे गावचा गणेश उत्सव. गणपती बाप्पा मंगळमूर्ती. मित्रांनो, गर्दी बघा, गर्दी वाढत चालली आहे. 50% बाप्पा आले गावातले, अजून बाकी आहेत भरपूर. मोरया मोरया. हे बघा, गौराई आली आहे. जय गणपती बाप्पा मंगळमूर्ती. बाप्पाच बाप्पा, लाईनशीर येणार सर्व बाप्पा. बघा. हे बघा, आता पूर्ण रांगच रांग लागेल आपल्या गावातल्या बाप्पांची. बोला गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. गणपती बाप्पा. हे बघा, आमची जुनी परंपरा, अस्सल परंपरा आगरी कोळ्यांची. बाप्पाला डोक्यावर आणलं जातं. बघू शकता तुम्ही, आमच्या घरचा बाप्पा आहे, आमच्या काकांचा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. आत्ता खरी सुरुवात झालेली आहे बघा. कोपरखैरणे गावची आगळी वेगळी परंपरा आहे, तुम्ही बघू शकता. एक गाव एक आरती. हे बघा, सर्व आपल्या गावातील बाप्पा आहेत. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. कसे दिसतात आपले बाप्पा गावचे, कमेंट करून सांगा नक्की. मोरया मोरया. हे बघा, आरतीची तयारी सुरू आहे आता. तेवढ्याच वेळात आरती सुरू होईल. हे बघा, दीपक शांताराम पाटील यांचे बाप्पा.
आणि सुरुवात झालेली आहे.
पूर्वारेश्वर वारजे तारक संजीवनी, जय देव जय देव. येई ओ विठ्ठल माझे माऊली, माझे माऊली. शिरडावरी कर, शिरडावरी कर ठेवून वाट आहे. हाती पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे. जय देव जय शिवशंकरा स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावार्थी ओ वाळू, तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनाच्या माळा. तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव.
आणि आता बाप्पाचा निरोप घ्यायचा वेळ आलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि हे बघा मित्रांनो, महाआरती नंतर आता बाप्पांचं विसर्जन करण्यात येईल आणि बाप्पाला निरोप द्यायचा वेळ आलेलाच आहे. बघू शकता आता एक एक बाप्पा आणि विसर्जनाची सोय बघा तुम्ही, एकदम पद्धतशीरपणे केलेली आहे, बघू शकता तुम्ही. हे आहे आमचं कोपरखैरणे गावचं तलाव, व्यवस्था बघा.
काही शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
बोला गणपती बाप्पा मोरया. आणि प्रत्येक जण आता बाप्पाची निरोप घ्यायची वेळ झालेली आहे बघा. आणि प्रत्येक जणांचा चेहरा बघा उतरलेला आहे, बघू शकता तुम्ही. कारण आता पुन्हा पुढच्या वर्षी बाप्पांची भेट होईल. हे बघा आपल्या घरातले बाप्पा विजय रघुनाथ पाटील. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी. सर्व व्यवस्था केलेली असते आमच्या गावात, बघू शकता तुम्ही. आणि पूर्ण प्रॉपर सेफ्टीने केलेली असते. हे बघा पूर्ण आमच्या गावातील मुलं आणि महानगरपालिका, नवी मुंबई महानगरपालिका यांच्यातर्फे पूर्ण टोटली व्यवस्था केलेली असते. आणि हे बघा बाप्पाला बरोबर मध्यभागी नेऊन विसर्जन केलं जातं. हे बघा पूर्ण आता सर्व बाप्पाला लाईनशीर येणार. ही आमच्या कोपरखैरण्याची परंपरा आहे. आमची सर्वात जुनी परंपरा होती बाप्पाला डोक्यावर घेऊन सर्व सेम महाआरती करून बाप्पाला होडीत बसून खाडीत विसर्जन करण्यात यायचं. पण आता काळानुसार थोडं बदलावं लागेल आपल्याला. बघा आमच्या गावातील विसर्जनाची पद्धत. आणि समोरच बघू शकता लालबागचा राजा.
मोरया! पुढच्या वर्षी गणपती द्यायला चैन पडायला. एक, दोन, तीन, चार.
बघा, बाप्पाला निरोप कसा दिला जातोय, बघू शकता तुम्ही. आणि हे बघा, आता आपण चाललोय बाप्पाचं विसर्जन करायला तलावाच्या मधोमध.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती!
मोरया! मोरया!
गणपती बाप्पा अरे मंगल मूर्ती!
मोरया! मोरया!